ओझर व परिसरात गणेशोत्सवाचे देखावे बघण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी सध्या ओझरचा महाराजा शिवतांडव प्रतिष्ठान ओझरमिग यांनी उभारलेला खाटू श्यामजी तसेच कठपुतलीचा खेळ बघण्यासाठी होत आहे. ओझरचा महाराजा शिवतांडव प्रतिष्ठानच्या स्थापनेला अवघे 2 वर्षे झाले आहेत. या 2 वर्षात अनेक समाज उपयोगी कार्य या शिवतांडव प्रतिष्ठानने केले आहेत. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, वृक्षारोपण, रक्तदान, महाप्रसाद, त्याचबरोबर मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले आहे. या मंडळाच्या वतीने करण्यात आलेल्या उपक्रमासंदर्भात OTVशी बोलताना शिवतांडव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गौरव शिवले यांनी अधिक माहिती दिली.
सर्व ओझरकरांना व सर्व आपल्या नाशिक जिल्ह्याला पहिले प्रणाम. मी गौरव जगदीश शिवले. मी ओझरचा महाराजा शिवतांडव प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष असल्या कारणाने मी तुम्हाला आता कमिटीची ओळख करून देतो. अध्यक्षपदी यावर्षी अध्यक्षपदी शाहू सुनील कदम, उपाध्यक्षपदी सचिन ज्ञानेश्वर करपे, कार्याध्यक्षपदी मोनू रवींद्र गाडेकर, मनोज कुमार मुकुंद गाडेकर, गौरव जामकर, प्रतीक गुरगुडे, गौरव शिवले असे सर्व इतर सदस्यांना घेऊन यंदा आम्ही खाटूश्यामजींचा देखावा सादर केलेला आहे व आम्ही यावर्षी प्रथमतः ओझर याच्यामध्ये गणेशोत्सवामध्ये आम्ही कठपुतलीचा शो ऑर्गनायझिंग केलेला आहे. कठपुतलीचा शो ऑर्गनायझिंग करण्याबाबत आपलं विचार हा होता की लहान लहान मुलांना काहीतरी दुसरं युनिक पाहिजे. लहान मुलं आजकाल मोबाईलच्या आहारी गेल्यामुळं ही पारंपरिक कला आहे, ही बंद झालेली आहे. ही आपल्याला जिवंत ठेवायची होती, म्हणून आपण खाटूजी श्यामचा यांचं पण हे केलं व त्याच्याच जोडीला आपण कठपुतलीचा शो ऑर्गनायझिंग केलेला आहे. आमच्या संकल्पनेतून आता 2 तारखेला महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे व वृक्षारोपण व गरजू मुलांना काही देणगी देता येईल तेवढं देता येईल तेव्हा आमच्या मंडळातर्फे सगळं करण्यात आलेलं आहे. व 2 तारखेला आम्ही छोटासा एक हॉस्पिटल थ्रू एक कॅम्प ऑर्गनायझिंग केलेला आहे. MJPJY म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले योजनामधून तुम्हाला काय समजलं जातील, काय काय योजना आहे ते संदर्भात तुम्हाला ते स्पष्टीकरण करतील. व आमचा इथं सावित्रीमाई फुले चौकात एक नवीन काहीतरी आमच्या मंडळाला आत्ता दुसरं वर्ष चालू झालेलं आहे. या हिशोबाने आम्ही सगळं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद. ओझरच्या महाराजाचा गणपती बाप्पा.